नऊ वेळा.
नाही आई.
हा.
आई, हॉटेलमध्ये हॉटेलमध्ये.
हॉटेलमध्ये जायचं?
आई.
कोण्या कोण्या हॉटेलमध्ये जायचं?
आई, ते म्हणतांच्या हॉटेलमध्ये कसं गेलं होतं तसं.
हो, त्यापासूनच ते हॉटेल सुटलं. मंथनचा थोडी गेला होता.
हं?
त्या त्याचं नाव काय, लायनाचं नाव?
हं. शंभू.
शंभू. शंभूचा बर्थडे केला होता हॉटेलमध्ये. आमच्या रुईचा पण करू आम्ही. आपण नाही गेलतो का डोसा खाले, तिथं करू.
नाही.
<laughs> हा?
मला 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 पाहिजे. मी तिकडे करेन, मी तिकडे करेन.
कुठे? तिथं आरवीत जाऊ का मग आपण? त्याचा आरवीमध्ये झाला होता. आपण आरवीत जायचं का?
नाही आणि नाही.
मग?
ते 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 ते.
काय?
ते.
ते काय? कोण्या हॉटेलमध्ये जायचं मग?
हॉटेलमध्ये ते मला ते ते आपण केलं होतं ना बाबा और मी. मम्मी और आई.
हा बा हा हा, तिथं.
आ- दादा.
डॅडा होते का?
और
डॅडा नव्हते ना?
मग.
डॅडा तर पुण्याला होते, आपणच होतो है ना? तिथे जायचं का?
हम्म.
केक घ्यायचा मग?
हा, घे.
कोणता?
चॉकलेट वाला.
चॉकलेटवाला. अरे बापरे. चला मग आपण आता रुईचा बर्थडे करू.
आता हम्म.
आता डॅडाचं काम चालू आहे ना ऑफिसचं?
अब
ऑफिसचं काम नाही चालू आहे का? बघ बरं काय वे.
आज मग तू केक करना, मी पहले भांडे निकाल.
ऑफिसचं काम चालू आहे. मग जाऊ आपण. हा, बाबाला उठो,
नहीं, अभी जाऊंगी.
我们将一起需要了解的有 关王盖特的一切，我们是
वेळ झाला म्हणा, झोपू नका म्हणा.
okay.
谁，我们做什么，以及您如何与公司一起。
okay. काय हो, पूर्ण बाहेर करा व्यवस्थित. ये
काय ना?
ये ग. चला, खूप पाऊस येऊन राहिला, ये लवकर ये.
तू इकडे ठेव ना माझे.
दिली ना तुला शेव, त्याच्यामध्ये टाकली आहे तुझी शेव. चला आता गुपचूप आणलेले आहे आणि
शेव टाक ना त्याच्या दुसऱ्या हातानं.
ते तुझी
शेव टाक
मसाला सगळं
आता.
तुझ्या हातानं.
विकत आणलेला आहे, पाणी वगैरे.
हम्म.
चला आम्ही आता गुपचूप खाताव. या गुपचूप खायला आहे ना रू?
आव.
काय खायला या? गुपचूप
चुपचाप खा.
विकतचे आणलेले आहेत. मसाला पण आणलाय छान, पाणी आणलेलं आहे.